आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner police station हद्दीत येणाऱ्या खुमारी तलावामध्ये एका इसमाचा मृतदेह मंगळवार पंचवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास आढळून आला. सावनेर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतकाची ओळख पटली असून रमेश रामराव लंगडे वय सत्तेचाळीस वर्षे असे मृतकाचे नाव असून राहणार मोहपा, वार्ड क्रमांक दहा,
तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे.
आहे. मिळालेल्या माहितीनुसार रमेश हा सोमवारच्या रात्रीपासून घरी नव्हता. मंगळवारला सकाळी आठ वाजताच्या सुमारास त्याचा मृतदेह खुमारी तलावात आढळून आल्याने ही घटना उघडकीस आली. सावनेर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालय सावनेर येथे नेण्यात आला. रमेशचा हा अपघात की तलावात उडी घेऊन स्वतःच आत्महत्या केली याबाबतचे कारण अद्याप कळले नसून पुढील तपास सावनेर ठाणेदार उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार बंडू कोकाटे करीत आहे. आदर्श भारत ट्वेंटी फोर न्यूजकरिता सावनेरहून किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.